तर गाईज आता आम्ही एक गोष्ट करायला चाललोय जे की इथं नाहीये, ते घरात असायला पाहिजे, ते म्हणजे संडास.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तर हे गाईज, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या Vlog. गाईज तुम्ही विचार करत असाल मी कुठं आहे, तर मी आलोय माझ्या आत्याच्या घरी. माझ्या आत्याचं घर आहे, इथं त्यांच्या साड्यांचा माल आहे, त्यांचं साड्यांचं दुकान आहे तिथं, इथं माल आहे सगळ्या साड्यांचा. गाईज आता वाजले सकाळचे सात आणि मी उठलोय. गावाकडची मजा येते ना थंडीची, ती एकदम भारी. तर गाईज तुम्ही विचार करत असाल मी गावाकडे का आलोय, तर मी आलोय आत्याच्या घरी दिवाळी साजरी करायला आणि भाऊबीज साजरी करायला. चला गाईज आता जातो आत्याच्या दुसऱ्या घरी. या आत्याचं साड्यांचं दुकान आहे, आत्याचं ओरिजिनल वालं घर तिकडे आहे. तर गाईज आता मी चाललोय आत्यासोबत विहिरीवर पाणी आणायला.
दोन पोरं आहेत का नाही? मोठं आहे काय काय?
तर गाईज आता आम्ही अर्धी टाकी भरलेली आहे, तर आता बस झालं एवढंच पाणी आता आम्हाला पुरतं, एक दिवस दोन दिवस यायली. गाईज माझी आंघोळ वगैरे झाली आहे, बसले मस्त चुलीपाशी शेकत, थंडी वाजते गावाकडे खूप. असं सेट करायचे राहिलेत. आहे आत्याचं दुसरं घर, त्याचं साड्याचं दुकान आहे आणि तिकडं ओरिजिनल घर. हे बघा गाईज, हे आत्याचं जुनं घर आहे. इथं देव आहे, देवाचं मंदिर. ही माझी दीदी छकोली, इथं गजानन महाराजचा फोटो, इथं टी व्ही, कूलर, खाट, इथं आथरणं. तर इथं आहे गावातलं मंदिर.
माझ्या फोनला.
गाईज आमचं जेवण झालेलं आहे, आम्ही चाललो आता डबा द्यायला. चालली पुढं. ही जुन्या गाव गावातली शाळा आहे. पहिले छकोली तिथं इथं शाळा शिकायला यायची आहे की नाही?
हा, पहिली ते चौथी पर्यंत आहे म्हणा.
हा, आता आम्ही नवीन गावात जात आहे.
नवीन गावात जात आहे.
इथून शॉर्टकट रस्ता आहे सरळ. आम्ही डबा द्यायला चाललोय इथं, ते तुम्हाला मी नंतर सांगतो काय. तर नवीन गावचा रस्ता आहे बघा, इथं शेत. गाईज बघू शकता इथं किती शेती आहे.
छकुली दिदीला काहीतरी बोलायचंय.
तर गाईज, आमचं आता नवीन गाव येत आहे, तर पाच मिनिटातच पाच मिनिटं बाकी राहिले फक्त.
अरे कहना क्या चाहते हो?
गाईज, इथून गाव चालू झालंय, बघू शकता. गाईज, हे आहे आपल्या आत्याचं नवीन घर आहे बघा.
घर पण पण आता ते विकलं म्हणून त्यांनी.
ही जी कॅबिन दिसते ना ही, जे आता मी तुम्हाला घर दाखवलं ते माझ्या आत्याचं पहिलं घर होतं.
तर आणि त्यांची
त्यांना नवीन गावात इथं जागा दिली ती, त्यांनी बांधलं आणि ते विकलं, कारण की ते खूप खाली आहे. हे आहेत नवीन गावचे गावकरी सगळे, इकडे बघू शकता घरं. हे आहे नवीन गावचं लाईटीचं सगळं काम, इथून सगळ्या गावाला लाईट पुरती. गाईज, बघू शकता हे केवढं मोठं गाव आहे.
हे हे नवीन गाव खालचं आहे ना.
तिकडं खाली नवीन गाव होतं आणि इकडं इकडं पण नवीन गाव चाल चालू आहे बनणं.
पण हे
गाईज, बघू शकता किती घर नवीन गावात बनलेत. गाईज, इथं हनुमान मंदिर आहे. इकडं वैश छकुली दिदीची नवीन शाळा है ना. ती पहिली ती परत शिकायला तुला देतो ते, हाईट बी बारीक आहे, लगेच जाशील तू पहिली दुसरी.
पहिली देऊ? बर चालते. बर बर चालते चालते.
गाईज, इकडं आहे नवीन शाळा, बघू शकता. छकुली दिदी शिक या शाळेत, परत तुला पहिली दुसरी टाकतो.
बर बर.
तू हाईट बी बारीक आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
तर गाईज, आता चाललोय आम्ही रिटर्न घरी. केस बघा कशी होत आहेत. तर गाईज, आता आम्ही अर्ध्या रस्त्यात आलोय. जाताना असं वाटलं होतं लय दूर आहे, येताना लय लवकर आलो, अर्ध्या रस्त्यात आलो. छकुली
हा नको देऊ, चॉकलेटी कलरचं दे.
जेवला का? गाईज, आता आम्ही घरी पोचलो आहे. थकलो बाबा लय, किती जाताना वैताग आलता, येताना लय लवकर आलो. छकी झोपणार आहे आता.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
<laughs> बबले ते कॅरम खेळायला. काय जिथं आता आमचं पेरू खाणं चालू आहे, मस्त गावरान पेरू. ते कशी खायली पेरू ना बन राय बाबू.
पांढरा आहे. आपण बाबू तूर आहे ना.
हे नाही खेळ बोलायची हे नाही बरं, कोणाला काय म्हणतंय?
तुम्हाला
हा बन राय बाबू.
गौतम दावीद.
अरे कहना क्या चाहते हो?
अरे खेलेगा फ्री फायर मुडक्या.
खेलेगा फ्री फायर.
खेलेगा खेलेगा फ्री फायर.
तर गाईज, ये है हमारा न्यू दोस्त. आम्हाला गावात भेटलेला नवीन दोस्त. काय नाव आहे तुझं?
निखिल.
निखिल चव्हाण. तर गाईज, आता आम्ही एक गोष्ट करायला चाललोय जे की इथं नाही आहे, ते घरात असायला पाहिजे, ते म्हणजे संडास.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मी चाललोय संडासला.
आणि हा आपला मित्र गावातला नवीन, आपण येतोय संडासला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तुला कसं वाटतंय, संडासला यायचंय का?
हा.
गावात संडास नाही?
नाही.
काय इथं गावात काही संडास नाहीये. अं, इथं ब- कसं इथं नवीन गाव झालंय तयार, तर त्याच्यामुळे लोकांनी इथं संडासच नाही बांधलं, नवीन गावात संडास बांधला. हे बघा, इकडे शेतात जावं लागणार आहे संडासाला. गाईज बघू शकता काय वातावरण आहे. तर गाईज आता वाजले संध्याकाळचे सहा, चालू आहे घरात. तर गाईज आता इथं सहा वाजता थंडी असली चालू झाली ना, असं वाटतंय कुठं लपून जावं नाही तर झोपावं अंगावर घेऊन, लय बेकार थंडी वाजतीये. गावाकडची रात्र बघू शकता तुम्ही. तर गाईज वेळ झाली ब्लॉग याच ठिकाणी एंड करायची. तर जेवण वगैरे सगळं झालंय माझं. अंड्याची भुर्जी खाल्ली मस्त, काल चिकन खाल्लं, आज अंड्याची भुर्जी खाल्ली. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. गावाकडली शेती वगैरे कशी वाटली, वातावरण कसं आहे गावाकडलं, हे कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye.